हॅलो नमस्कार, मी सांची. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या चांगल्याचे स्वामी महाराज पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना. अन्न, सौभाग्य आणि संपत्तीची देवी म्हणून माता अन्नपूर्णाची पूजा केली जाते. यामुळेच अनेक जणांच्या घरी माता अन्नपूर्णेची मूर्ती किंवा त्याचं चित्र ठेवतात. देवी अन्नपूर्णेला धान्य अर्पण करून पूजा करतात. मात्र देवीला वाहिलेली तांदूळ किंवा धान्याचं काय करावं हाच प्रश्न सर्वांना पडतो. तेच आज आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, म्हणून व्हिडिओ स्किप न करता पूर्ण नक्की पहा. शिवाय अन्नपूर्णेचे चित्र कुठे व कोणत्या दिशेला लावणे शुभ आहे आणि जर तुम्ही देवी अन्नपूर्णेचं चित्र घराच्या स्वयंपाकघरात लावत असाल तर त्यासाठी कोणते नियम पाळावेत हेही समजून घेऊयात. पण त्याआधी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. देवी अन्नपूर्णा म्हणजे अन्नधान्यात वास्तव्य करणारी देवी. देवी अन्नपूर्णाच्या पूजेमध्ये अन्नधान्याची पूजा केली जाते. अनेक घरांमध्ये देवी अन्नपूर्णाची मूर्ती गहू किंवा तांदळात ठेवली जाते. ज्यांच्याकडे अन्नपूर्णेची मूर्ती किंवा चित्र नसेल असे अनेक जण धान्य ठेवून देखील पूजा करतात. देवी अन्नपूर्णा मातेच्या पूजेमध्ये अन्नधान्याची पूजा करत असताना नवीन धान्य पूजेमध्ये वापरले जाते. काही जण देवी अन्नपूर्णाला धान्य अर्पण करतात, तर काही जण देवी अन्नपूर्णावर धान्याचा वर्षाव करत देवीच्या चरणापासून डोक्यापर्यंत धान्य वाहतात. तुम्ही सुद्धा देवी अन्नपूर्णेची मूर्ती तांदळात गव्हात ठेवत असाल तर हे धान्य आठवड्यातून दोनदा नक्की बदलत राहावं. देवी अन्नपूर्णेची मूर्ती तांदळात ठेवली असेल तर मंगळवारी आणि शुक्रवारी या दोन दिवशी हे तांदूळ बदलून घ्यावे आणि त्या ठिकाणी पूजेत न वापरलेले तांदूळ ठेवावे. याचबरोबर मनोकामना पूर्तीसाठी देवी अन्नपूर्णाला कुंकुमार्चन किंवा धान्य अर्पण करत धान्य वाहिलं असेल तर ज्याप्रमाणे कुंकुमार्चन केलेलं कुंकू साठवून ठेवतो आणि ते नंतर आपल्या कपाळाला लावतो, अगदी तसाच उपयोग या धान्याचाही करावा. देवी अन्नपूर्णाची मूर्ती धान्यात ठेवली असेल, धान्य अर्पण केलं असेल तर या धान्याचं किंवा तांदळाचं काय करावं? तर जे काही धान्य आपण ठेवलेलं असतं ते आपल्या धान्यामध्ये मिसळून ठेवावं किंवा दररोजच्या अन्नपदार्थांमध्ये थोडं थोडं करून धान्याचा वापर करावा. ज्याप्रमाणे कुंकुमार्चन केलेल्या कुंकुमात शक्तितत्वाची क्षमता जास्त असते, तशीच त्या धान्यामध्ये सुद्धा शक्तितत्वाची क्षमता जास्त असते आणि हे धान्य अन्नपदार्थाच्या माध्यमातून सेवन केलं तर आपल्या शरीराला एक नवीन ऊर्जा देण्याचं काम करते.
त्यामुळे घरातील सदस्यांमध्ये प्रेम टिकून राहण्यास मदत करते आणि घरात सुखसमृद्धी कायम राहते. याचबरोबर माता अन्नपूर्णेची मूर्तीची किंवा माता अन्नपूर्णेच्या चित्राची तुम्ही स्थापना करणार असाल तर हे चित्र कुठे लावावं, कोणत्या दिशेला लावावं, कोणत्या दिशेला लावणं शुभ असतं आणि जर तुम्ही आपल्या स्वयंपाकघरात लावू इच्छित असाल तर कोणते नियम पाळले पाहिजेत हेही तितकंच महत्त्वाचं आहे. आई अन्नपूर्णेचा फोटो स्वयंपाकघरात आग्नेय दिशेला लावणं उत्तम मानलं गेलं आहे. त्यामुळे घरात सुखसमृद्धी, सौभाग्य नांदते. शिवाय वास्तुशास्त्रानुसार माता अन्नपूर्णेच्या चित्रासाठी सर्वात शुभ दिशा म्हणजे पूर्व पश्चिम म्हणजेच आग्नेय कोपऱ्याचा मध्यभाग आहे. या दिशेला देवांचा वास असतो. त्यामुळे या ठिकाणी आई अन्नपूर्णेचं चित्र ठेवलं तर घरात सुखसमृद्धी आणि सौभाग्य नांदतं आणि कधीही अन्नाची कमतरता भासत नाही. घरात आई अन्नपूर्णेचं चित्र लावल्यानं वास्तुदोषांपासून सुद्धा मुक्ती मिळते. याचबरोबर घरातील पूजेस्थानी माता अन्नपूर्णेची स्थापना करावी. माता अन्नपूर्णेचं स्थान आपल्या देवघरात आहे. घराच्या मंदिरात माता अन्नपूर्णेची मूर्ती ठेवल्यास शुभ मानलं जातं. मात्र आपण नियमितपणे पूजा करत राहावी आणि तिला अन्न अर्पण करावं. देवघरात उत्तर पूर्व दिशेला माता अन्नपूर्णेची मूर्ती ठेवावी. याचबरोबर मातेचं चित्र साठवण गृहात ठेवावं. म्हणजे जर आपल्या घरात अशी जागा असेल तिथे आपण अन्न साठवतो तिथेही अन्नपूर्णाचं चित्र तुम्ही लावू शकता. पण आपण हे चित्र लावत आहात ती भिंत बाथरूमला जोडलेली भिंत नसावी, याची काळजी तुम्ही नक्की घ्या. याचबरोबर वास्तुशास्त्रानुसार घरात अन्नधान्याची कमतरता भासू नये, नेहमी कुटुंबावर आशीर्वाद राहावा यासाठी मूर्तीची किंवा चित्राची तुम्ही स्वयंपाकघरात उत्तर पूर्व दिशेला स्थापना जरूर करा. परंतु त्यांच्या स्थापनेचं पालनसुद्धा तुम्हाला तेवढंच करणं महत्त्वाचं आहे. आता अन्नपूर्णा मातेची स्थापना करणार असाल तर ते कसं करावं? तर माता अन्नपूर्णाची मूर्ती स्वयंपाकघरात बसवण्यासाठी एका स्वच्छ ताटात थोड्या अक्षता ठेवाव्यात आणि त्यात मुगडाळ टाकावी. देवी अन्नपूर्णा मातेची मूर्ती त्यावर ठेवावी. नंतर रोज देवीची पूजा करावी, आरती करावी, दिवा लावावा. तुपाचा दिवा लावला तर उत्तम. आणि अन्नधान्य अर्पण करावे, जेणेकरून घरात धान्याचा साठा कायम भरलेला राहील. आणि जर स्वयंपाकघरात चित्र लावत असाल तर अंघोळ केल्याशिवाय स्वयंपाकघरात तुम्हाला प्रवेश करता येणार नाही आणि शक्य असेल तेवढं तुम्हाला मांसाहार टाळायचा आहे. शक्य झाल्यास तर कांदा लसूण विरहित तुम्हाला जेवण बनवायचं आहे. तर अशा प्रकारे अन्न, सौभाग्य आणि संपत्तीची देवीची पूजा तुम्ही नक्की करावी. यामुळे अनेक जणांच्या घरी माता अन्नपूर्णेची मूर्ती असेल तर सगळ्यांनी अनेक जणांच्या घरी माता अन्नपूर्णेची मूर्ती असेल तर तुम्ही या नियमांचं पालन नक्की करा. तर तुम्हा सगळ्यांना या व्हिडिओमार्फत तुम्हाला पडलेल्या प्रश्नांची उत्तरे नक्की मिळाली अशी मी खात्री करते. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.